शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत 8,139 कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. 80 लाख शेतकरी खात्यातला डाटा हा सरकारकडनं अपडेट करण्यात आलेला आहे. तर तब्बल 80 लाख शेतकरी खात्याचे जमा झालेले पैसे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही गोड करू अशा स्वरूपामध्ये आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या ताज्या व ठळक बातम्या. राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टर बाधित क्षेत्र मानून मदत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार मोठा लाभ. वाढीव क्षेत्रासाठी 648 कोटींची तरतूद. भाव घसरल्याने जवळा पांचाळ भागातील केळी उत्पादक शेतकरी संकटात. 2 एकर केळीवर चालविला कोयता. हाती येणाऱ्या उत्पादनातून लागवड खर्चही निघेना. राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. केवळ 30 दिवसात जमिनीची मोजणी होणार. मोजणीसाठी खाजगी भूमापकांची नियुक्ती. शेतकऱ्यांचे तंटे मिटवण्यास होणार मदत. मागील 7 दिवसात चांदी 33 हजारांनी घसरली. सोन्याच्या भावात मात्र 600 रुपयांची वाढ. सोने प्रति तोळा 1,29,000वर पोहोचले. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे 7 एकरातील ऊस जळून खाक. शेतकऱ्याचे 15 लाखाचे नुकसान. कळमनुरीतील वडगाव परिसरातील घटना. राज्यातल्या पूरग्रस्तांसाठी केंद्राकडून 1566 कोटींची मदत. दीपोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दिवाळीनंतर शाई धरण संघर्षाचे फटाके फुटणार. शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम. शासनाने दबाव दिला तर शेतकऱ्यांचा विरोध काय असतो हे शासनाला लवकरच कळेल, शेतकऱ्यांकडून इशारा. या धरणामुळे 54 गाव परिसरातील तब्बल 15,000 कुटुंब विस्थापित होण्याचा प्रश्न. हिंगोलीतील शेतकऱ्याने 2.5 एकर हळदीवर फिरविला ट्रॅक्टर. अतिवृष्टीचा फटका, शेतकरी चिंताग्रस्त. एकत्रित ठेवलेला 35 टन कांदा अतिवृष्टीमुळे नासला. अनुदान तर सोडा, साधा पंचनामा करण्यासाठी कोणी येईना. त्रस्त शेतकऱ्यांकडून बीड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांची बनावट फार्मर आयडी पुढील 5 वर्षांसाठी होणार ब्लॉक, शासनाचा निर्णय. शेतकऱ्यांकडून खोटी कागदपत्रे सादर करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न. कापूस खरेदीचा मुहूर्त आता दिवाळीनंतरच. 11 झोनमध्ये प्रत्येकी 10 खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव. शेतकऱ्यांकडे सोयाबीन उपलब्ध होऊन महिना उलटला, तरी देखील हिंगोली जिल्ह्यातील हमीभाव खरेदी केंद्र अजूनही बंद. खुल्या बाजारात मातीमोल दराने सोयाबीनची विक्री होत असल्याने शेतकऱ्यांचे हमीभाव केंद्राकडे लक्ष.